आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची मोठी बातमी. राज्यामध्ये आता 24 तास वाळू वाहतुकीला परवानगी देण्यात आलेली आहे. घरकुलांसाठी मोफत वाळू वितरणाची सुद्धा हमी देण्यात आली. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी या संदर्भात विधानसभेमध्ये निवेदन सादर केलं. महाखनिज पोर्टलवरून 24 तास ETP तयार करता येणार आहे अशी सुद्धा घोषणा झाली आहे. प्रत्येक वाळू घाटाचे जिओ फेन्सिंग हे सुद्धा केलं जाणार आहे. घाट व मार्गावर CCTV कॅमेरे बसवले जातील. वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांना GPS device अनिवार्य असेल असंही या संदर्भात घोषित करण्यात आलंय. संजय तिवारी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. संजय, एक महत्त्वाचा निर्णय म्हणावा लागेल, राज्यामध्ये आता 24 तास वाळू वाहतुकीला परवानगी देण्यात आली आहे.
अगदी बरोबर ऋतुजा. काल विधानसभेमध्ये महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी ही अत्यंत महत्वाची घोषणा केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की रात्री वाळूचं उत्खनन करता येत नाही, ते अवैध आहे, ते अवैधच असणार आहे. मात्र सकाळी 6 ते सायंकाळी 6 या कालावधीमध्ये जी वाळू उत्खनन करण्यात येते त्याची वाहतूक आता 24 तास करता येणार आहे. कारण तसं जर केलं नाही तर त्यामुळे वाहतूक क्षमतेचा योग्य उपयोग होत नाही असं महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यामुळे कुठेतरी अवैध वाहतुकीला उत्तेजन मिळतं, ते होऊ नये यासाठी सकाळी 6 ते सायंकाळी 6 या वेळेत जे वाळूचं उत्खनन होतं त्याचं दिवसभर म्हणजे 24 तास वाहतूक करता येणार आहे. आणि त्याशिवाय जी पोर्टल आहे त्या पोर्टलवरून ETP हे आता 24 तास मिळणार आहे. त्याशिवाय घाट आणि मार्गावर CCTV बसवले जाणार आहेत आणि वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांना जे GPS device असतं ते आता अनिवार्य करता येणार आहे आणि त्यामुळे ती वाहनं कुठून कुठे जातात त्यावर लक्ष ठेवणं शक्य होणार आहे. आणि याशिवाय घरकुलांसाठी मोफत वाळू देण्याचं पण त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि एम सँड म्हणजे कृत्रिम वाळूसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये 50 क्रशर युनिट्स उभारण्यात येण्याचं बद्दल त्यांनी घोषणा केलेली आहे आणि त्यासाठी 5 एकर जमीन सुद्धा दिली जाणार आहे. आणि राज्य सरकारने 3 महिन्यामध्ये तब्बल 1000 क्रशर युनिट सुरू करण्याचा उद्देश आपल्या समोर ठेवला आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.